लोहा कंधार मतदारसंघांमधील सदतीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण आमदार श्याम सुंदर शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेकाप महिला प्रदेशाध्यक्ष आशा शिंदे म्हणाल्या की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी कडून जे पक्ष आम्हाला तिकीट देतील त्या पक्षाकडून आम्ही उभे राहणार आहोत. कोणीही कितीही दावे केले तरी महाविकास आघाडी आमचाच विचार करेल. या मतदारसंघात दावा कोणीही करू द्या, पण तिकीट हे शिंदे कुटुंबियांना मिळणार असे देखील ते यावेळी म्हणाले आहेत.
आज कंधार शहरामध्ये सदतीस पॉईंट तीन लक्ष म्हणजे सदतीस कोटी तीन लक्ष कामाचे उद्घाटन झालेले आहेत रस्त्याचे, विविध रस्त्याचे. त्याच्यात कोट बाजार आलं, हा मुख्य रस्ता आणि मार्केट कमिटी, मुक्ताई नगर, रमाई नगर, म्हणजे सात ठिकाणचे आज उद्घाटन झाले सदतीस कोटी आणि तीन लक्षाचे. बाकी बरेच कामं राहिलेली आहेत, म्हणजे उद्घाटनं राहिलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे की एस डी एम ऑफिसचं उद्घाटन राहिलं आहे, आपल्या हॉस्पिटलचं उद्घाटन राहिलेलं आहे शंभर खाटांच्या, परत पी डब्ल्यू डीचे क्वार्टर्स त्याचं पण उद्घाटन राहिले, गोडाऊन्सचं उद्घाटन राहिले आणि बरेच मधले मधले छोटे छोटे रस्ते, त्यांचं तर शक्य आता मला नाही वाटत की आता आचारसंहिता लागेपर्यंत उद्घाटन होतील, कारण कामं भरपूर झालेली आहेत. एवढी उद्घाटन आज झालेली आहेत.
काही विधानसभेच्या निवडणुका आहेत, विरोधक जे आहेत ते विरोध करतात, काय सांगाल त्यांना, काय उत्तर द्याल?
खरं तर विरोधक असलेच पाहिजेत आणि प्रत्येक जणाला प्रत्येक पक्षातून उभं राहावं असं वाटतं, प्रत्येकाला आमदार व्हावं असं वाटतं, त्याप्रमाणे ते प्रयत्न करत असतात. पण आम्हाला माहिती आहे की पुढचा आमदार हंड्रेड पर्सेंट श्यामसुंदर शिंदे साहेब म्हणजे शिंदे कुटुंबातलाच आमदार असेल.
कोणत्या पक्षाकडून असतील?
ताई
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
लोहा आणि कंधारमध्ये जोरदार अशी चर्चा आहे की यंदा अ, शिंदे कुटुंब तुतारी घेऊन उभं टाकणार आहेत.
ताई अ, काल
हो, शक्यता आहे, नाकारता येत नाही. पण आमचे शेका पक्षाचे जयंत पाटील साहेब आणि महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब सगळे मिळून विचार करतील आणि ज्या पक्षाचं म्हणजे तुतारीचं देतील, नाहीतर मग आमच्या कामगार पक्षाचं देतील, त्या पक्षातून आम्ही निवडणूक.
बहीण भावाचं राजकारण म्हणून सध्या तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहात. भविष्यामध्ये अ, काही वाद राहणार आहे का बहीण भावा?
नाही, वाद राहणार आहे की नाही, मुद्दाम वाद करावा म्हणून कोणी वाद करत नाही, पण राजकारणामध्ये वाद झाला तर तो करावाच लागतो आणि दोघांचे वेगवेगळे पक्ष असल्यामुळं त्या पद्धतीनेच आपापल्या पक्षाच्या धर्तीवरच आपल्याला निवडणूक लढवावी लागते.
तुम्हाला आव्हान कोणाचं आहे लोहा कंधारमध्ये?
आम्हाला आव्हान कुणाचंच वाटत नाही.
ताई काल मातोश्री येथे अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची अ, ना- बैठक पार पडली. त्यामध्ये लोहा, कंधार, नांदेड उत्तर आणि मुदखेड मतदारसंघ वरती दावा केला आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, दावा त्यांनी पण केलाय, त्याचबरोबर दावा आमच्या महाविकास आघाडीचे पवार साहेबांनी पण केलेला आहे आणि शेतकरी कामगार पक्षांनी पण केलेला आहे. तर कुणाला जरी सुटलं तर मला एवढंच माहिती आहे की महाविकास आघाडीचं तिकीट शिंदे कुटुंबांना मिळालं.
मशाल जर आपल्याला चिन्ह मिळालं तर त्या मशाल चिन्हावरती आपण लढणार का?
बघू, त्याच्यावर विचार करू, पण आता ते पक्षश्रेष्ठी ठरवतील काय करायचं. आपल्यापर्यंत तिकीट येणार एवढं नक्की.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.